काही विद्यार्थी असतात, बरेचसे विद्यार्थी, सगळे नसतात, काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो. काय प्रश्न असतो की या का बसावं, फायदा आहे, शेजारा बसले बस म्हणून मी पालकांनी आग्रह केला म्हणून यापूर्वी कधीतरी एखादा मुलगा मेरिटला आलेला आहे त्यापासून काय असेल, यश मिळवायचं असेल तर शॉर्टकट नसतं. शॉर्टकटने मिळालेले यश कधीही टिकत नाही. तुम्ही भले आत्ता यशस्वी व्हाल स्कॉलरशिप परीक्षेमध्ये, तिथं काय गोल करायचंय ना. सर मी एका विद्यार्थ्यावर प्रयोग केला सर. एक विद्यार्थी कधीही तासाला न बसलेला, कधीच तासाला बसला नाही, पण त्याचा फॉर्म मी भरला होता. त्याला सांगितलंच नाही की तुझा फॉर्म भरलाय म्हणून. परीक्षेला बसवला त्याला आणि डायरेक्ट परीक्षेच्या दिवशी त्याला उचलून आणला आणि त्याला सांगितलं की परीक्षेमध्ये तू काय करायचं, ही पेन, हा पॅड आणि फक्त एक ते चार पैकी तुझ्या आवडीचा जो अंक आहे तो फक्त रंगवायचा, काहीच करायचं नाही. जिथं दोन रंगवायला सांगितलेत ना, कंसात दोन अचूक पर्याय नोंदवा, तेवढे दोन रंगवायचे, कोणतेही रंगव तुला जे वाटतं. मित्रांनो, तो विद्यार्थी पात्र झाला. माझा प्रयोग सक्सेस ठरला. काय ठरला की स्कॉलरशिप परीक्षा फार अवघड नाही. ज्या मुलांनी कुठलाही अभ्यास केला नाही तो पात्र होऊ शकतोय. आता राहिला प्रश्न कोणता आहे, मला मेरिटमध्ये यायचं, नुसतं पात्र नाही व्हायचं तर मेरिटमध्ये यायचं, आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. पहिली गोष्ट क्लिअर झाली, मी या परीक्षेला का बसावं, तर भविष्यातल्या मला स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी मला या परीक्षेला बसायचं. आता दुसरा दुसरी गोष्ट आहे तो म्हणजे याची तयारी मला करायची आहे. मग तयारी कशी करणार मी? तयारी तर तुमची जोरदार चालू आहे, पण आता अशा काही तुम्हाला ट्रिक्स सांगतो की त्या ट्रिक्समधून किंवा त्या मार्गाने तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला बेटर रिझल्ट मिळेल. काही मुलं काय करतात की नुसत्याच प्रश्नपत्रिका सोडवतात, नुसत्या प्रश्नपत्रिका सोडवतात. आता प्रश्नपत्रिका सोडवणं हे थोडंसं मला वाटतं नुसत्या प्रश्नपत्रिका सोडवणं हे जरा थोडं चुकीच्या मार्गाचं होतं. त्याचं कारण असं आहे की मगाशी सांगितलेला विद्यार्थी तो नुसत्याच प्रश्नपत्रिका त्यांनी गोल केलेत ना, त्याला काही येत नव्हतं तेव्हा, त्यांनी गोल केलेत पण पात्र झाला, उपयोग नाहीये तसा, तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकणार नाही. तर तुम्हाला काय पाहिजे, त्या प्रत्येक घटकाचं आकलन पाहिजे. नुसतं गोल करून उपयोग आहे का? नाही, कदाचित चुकू शकतो ना, अंदाज येतो आपल्याला, अंदाज नाही, परफेक्शन पाहिजे तुमच्यामध्ये. मग त्यासाठी तुम्हाला प्रत्येक या शिष्यवृत्तीतल्या प्रत्येक घटकांची ओळख पाहिजे, प्रत्येक घटक समजला पाहिजे. कारण माझं टार्गेट नुसतं पास होणं आणि पात्र होणं हे नाहीये, मला मेरिटमध्ये यायचंय, मला टॉप यायचंय. टॉप टॉप येण्यासाठी आपल्याला प्रत्येक घटकाचं आकलन होणं गरजेचं आहे. मग हे आकलन करण्यासाठी काय करायला पाहिजे? आता ही सगळी तुम्ही विद्यार्थी स्कॉलरशिपचे, यात एन एम एसचे आहेत का कोण?
सगळेच N M M S. Okay, तर बघा एन एम एम एसचा असं आहे, तुम्ही एन एम एम एस ला सगळेच्या सगळे पात्र होऊ शकता, सगळेच्या सगळे तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकता. मी आज तुम्हाला लिहून देतो, तर काय टिप्स ज्या सांगतोय मी ते फॉलो करा, कारण माझा एन एम एम एसचा सुद्धा रिझल्ट आहे की माझे साधारणतः गेल्या वर्षी एक्केचाळीस विद्यार्थी एन एम एम एस पात्र आहेत आणि सत्याऐंशी विद्यार्थी सारथीला पात्र आहेत. एकूण एकशे सत्तावीस काहीतरी असे विद्यार्थी माझे N M M S holder आहेत, सारथी आणि ते मिळून. सगळेच्या सगळे तुम्ही एन एम एम एस पात्र होऊ शकता. मग तो कोण एन एम एम एस ला बसेल, कोण सारथीसाठी बसेल, आपण यशस्वी होऊ शकता. फक्त काय करा, एन एम एम एस साठी तुम्हाला त्याचा जो सिलेबस आहे तो एकदा पाहावा लागेल तुम्हाला, काय अभ्यासक्रम काय, पेपर एकची माहिती घ्यावी लागेल, पेपर दोनची माहिती घ्यावी लागेल आणि त्या त्या घटकांवर तुम्हाला काम करावं लागेल. शिष्यवृत्तीमध्ये पण तसंच आहे, पूर्ण त्याचा आपल्याला अंदाज घेऊन त्या प्रत्येक घटकाचं आकलन आपल्याला केलं पाहिजे. आता मग अभ्यास करताना पहिली गोष्ट घटक, कुठल्याही विषयाचा, मराठी असेल, गणित असेल, इंग्रजी असेल किंवा बुद्धिमत्ता असेल, हे घटक आपल्याला पक्के झाले पाहिजे. मग आपण परीक्षा दिली, पेपर सोडवलाय, सराव पेपर सोडवलाय, कुठल्या घटकावर आपल्याला मार्क कमी पडतायत, कुठल्या घटकाचे प्रश्न आपल्याला चुकतायत हे आपल्याला कळायला पाहिजे. सरांनी सांगून नाही किंवा मॅडमनी सांगून नाही तुला हे प्रश्न चुकले किंवा आई बाबांनी सांगून उपयोग नाही. मग आपल्याला अभ्यास करताना किंवा एक पेपर सोडवल्यानंतर, जसं तुम्ही घरामध्ये शाळेत येण्यापूर्वी आरशासमोर उभे राहता ना, बरोबर आहे की नाही? शाळेत येण्यापूर्वी आरशात पाहता की नाही? Yes no? तसं पेपर झाल्यानंतर सुद्धा आपण आरशात पाहायचं की किती प्रश्न माझे बरोबर आहेत, किती प्रश्न माझे चुकले आणि कोणते प्रश्न चुकले आणि का चुकले. जे चुकलेले प्रश्न आहेत त्या घटकांची परत आपल्याला रिव्हिजन करायची, परत आपल्याला अभ्यास करायचा. म्हणून पहिला पॉईंट नोट करा. पहिला पॉईंट, आता नुसतं ऐकायचं नाहीये, प्रत्येक गोष्ट वही काढा, पेन काढा. यामध्ये अभ्यास करताना पहिला पॉईंट लिहा, अभ्यास करताना काय करावे. कारण बऱ्याच वेळा आपले आई वडील, पालक, आपले शिक्षक आपल्याला सांगतात की अभ्यास करा, अभ्यास करा, पण नेमका काय अभ्यास करा, काय करायचं? आणि मग मुलं काय सांगतात, नाही सरांनी दिलेली प्रश्नपत्रिका सोडवली, हे वाचलंय, हे लिहिलंय, त्याचे शब्द लिहिलेत, झाला अभ्यास, अभ्यासच नाही. असं नाही. तर अभ्यास काय करायचा आहे, पहिला पॉइंट, प्रत्येक घटकाचे प्रत्येक घटकाचे सूक्ष्म वाचन, आकलन, प्रत्येक घटकाचे वाचन, सूक्ष्म आकलन करणे, हा पहिला पॉइंट. दुसरा पॉइंट, प्रत्येक घटकाचे वाचन, सूक्ष्म आकलन करणे. दुसरा पॉइंट, चुकणाऱ्या घटकांवरील प्रश्न उपप्रश्न पाहणे व तो घटक पुन्हा अभ्यासणे व तो घटक पुन्हा अभ्यासणे. हा दुसरा पॉइंट. तिसरा पॉइंट तिसरा पॉइंट हा शिष्यवृत्तीसाठी अत्यंत महत्वाचा आहे, आठवीसाठी, कारण आठवीचे बरेच विद्यार्थी कुठं कमी पडतात. त्यामध्ये द्विपर्यायी प्रश्न, दोन पर्यायी प्रश्न नीट पहा, कारण इथं तुम्हाला या द्विपर्यायी प्रश्नांमध्ये फसवलेलं असतं. प्रश्न सोपा असतो पण याच्यामध्ये संदिग्ध प्रश्न असतात, फसवणारे प्रश्न असतात की जे उत्तर आपलं पटकन निघतं कदाचित ते चुकीचं असू शकतं. म्हणून दोन पर्यायी प्रश्न हे नीट पहा. दोन दोन पर्याय असणारे प्रश्न, द्विपर्यायी प्रश्न म्हणतो आपण त्याला. दोन अचूक पर्याय निवडा, हे प्रश्न नीट पहा. यामध्ये बघा, यामध्ये काय असतं की एकूण पर्याय जे दिलेले आहेत आपल्याला एक, दोन, तीन आणि चार. यामध्ये दोन अचूक पर्याय निवडामध्ये असं समजूया आपण की पर्याय क्रमांक एक आणि तीन हे अचूक उत्तर आहे त्याचं, तेच रंगवणं गरजेचं असतं. इथं जर तुम्ही एक आणि दोन रंगवला चूक, एक आणि चार रंगवला चूक, दोन आणि तीन रंगवला चूक. इथं दुसरा ऑप्शनच नाहीये, तुम्हाला एक आणि तीनच रंगवावे लागतील. जर तर इथं एक बरोबर आला एक चुकला असं नाही. म्हणून शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एक मुद्दा नोट करा, चुकीला माफी नाही. चूक ही चूकच. मग माझं सॉरी सर मी चुकलो, मला असं झालं, माझं क्रम चुकला, माझं एकने ते मिस्टेक झाली, मी घाई गडबडीत रंगवलं, हे कुठलीही कारणं चालत नाहीये त्याला. म्हणून चुकीला माफी नाही, लक्षात ठेवा. शिष्यवृत्ती परीक्षा चुकीला माफी नाही. रंगवण्यापूर्वीच विचार करा की बरोबर आहे का, हेच रंगवायचंय का ते. दुसरी गोष्ट, जर प्रश्न संदिग्ध वाटला, यश मिळवायचं असेल तर शॉर्टकट नसतं. शॉर्टकटने मिळालेले यश कधीही टिकत नाही. तुम्ही भले आता यशस्वी व्हाल स्कॉलरशिप परीक्षेमध्ये, तिथं काय गोल करायचंय ना. सर मी एका विद्यार्थ्यावर प्रयोग केला सर. एक विद्यार्थी कधीही तासाला न बसलेला, कधीच तासाला बसला नाही, पण त्याचा फॉर्म मी भरला होता.
त्याला सांगितलंच नाही की तुझा फॉर्म भरलाय म्हणून. परीक्षेला बसवला त्याला आणि डायरेक्ट परीक्षेच्या दिवशी त्याला उचलून आणला आणि त्याला सांगितलं की परीक्षेमध्ये तू काय करायचं, ही पेन, हा पॅड आणि फक्त एक ते चार पैकी तुझ्या आवडीचा जो अंक आहे तो फक्त रंगवायचा, काहीच करायचं नाही. जिथं दोन रंगवायला सांगितलेत ना, कंसात दोन अचूक पर्याय नोंदवा, तेवढे दोन रंगवायचे, कोणतेही रंगव तुला जे वाटतं. मित्रांनो, तो विद्यार्थी पात्र झाला. माझा प्रयोग सक्सेस ठरला. काय ठरला की स्कॉलरशिप परीक्षा फार अवघड नाही. ज्या मुलांनी कुठलाही अभ्यास केला नाही तो पात्र होऊ शकतोय. आता राहिला प्रश्न कोणता आहे, मला मेरिटमध्ये यायचं, नुसतं पात्र नाही व्हायचं तर मेरिटमध्ये यायचं आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. पहिली गोष्ट क्लिअर झाली, मी या परीक्षेला का बसावं, तर भविष्यातल्या मला स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी मला या परीक्षेला बसायचं. आता दुसरा दुसरी गोष्ट आहे तो म्हणजे याची तयारी मला करायची आहे. मग तयारी कशी करणार मी? तयारी तर तुमची जोरदार चालू आहे, पण आता अशा काही तुम्हाला ट्रिक्स सांगतो की त्या ट्रिक्समधून किंवा त्या मार्गाने तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला बेटर रिझल्ट मिळेल. काही मुलं काय करतात की नुसत्याच प्रश्नपत्रिका सोडवतात, नुसत्या प्रश्नपत्रिका सोडवतात. आता प्रश्नपत्रिका सोडवणं हे थोडंसं मला वाटतं नुसत्या प्रश्नपत्रिका सोडवणं हे जरा थोडं चुकीच्या मार्गाचं होतं. त्याचं कारण असं आहे की मगाशी सांगितलेला विद्यार्थी तो नुसत्याच प्रश्नपत्रिका त्यांनी गोल केलेत ना, त्याला काही येत नव्हतं, त्याला त्यांनी गोल केलेत पण पात्र झाला, उपयोग नाहीये तसा, तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकणार नाही. तर तुम्हाला काय पाहिजे, त्या प्रत्येक घटकाचं आकलन पाहिजे. नुसतं गोल करून उपयोग आहे का? नाही, कदाचित चुकू शकतो ना, अंदाज येतो आपल्याला, अंदाज नाही, परफेक्शन पाहिजे तुमच्यामध्ये. मग त्यासाठी तुम्हाला प्रत्येक या शिष्यवृत्तीतल्या प्रत्येक घटकांची ओळख पाहिजे, प्रत्येक घटक समजला पाहिजे. कारण माझं टार्गेट नुसतं पास होणं आणि पात्र होणं हे नाहीये, मला मेरिटमध्ये यायचंय, मला टॉप यायचंय. टॉप टॉप येण्यासाठी आपल्याला प्रत्येक घटकाचं आकलन होणं गरजेचं आहे. मग हे आकलन करण्यासाठी काय करायला पाहिजे? आता ही सगळी तुम्ही विद्यार्थी स्कॉलरशिपचे, यात एन एम एसचे आहेत का कोण? सगळेच N M M S. Okay, तर बघा एन एम एम एसचा असे, तुम्ही एन एम एम एसला सगळेच्या सगळे पात्र होऊ शकता, सगळेच्या सगळे तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकता. मी आज तुम्हाला लिहून देतो, तर काय टिप्स ज्या सांगतोय मी ते फॉलो करा. कारण माझा एन एम एम एसचा सुद्धा रिझल्ट आहे की माझे साधारणतः गेल्या वर्षी एक्केचाळीस विद्यार्थी एन एम एम एस पात्र आहेत आणि सत्याऐंशी विद्यार्थी सारथीला पात्र आहेत. एकूण एकशे सत्तावीस काहीतरी असे विद्यार्थी माझे N M M S holder आहेत, सारथी आणि ते मिळून. सगळेच्या सगळे तुम्ही एन एम एम एस पात्र होऊ शकता. मग तो कोण एन एम एम एसला बसेल, कोण सारथीसाठी बसेल, आपण यशस्वी होऊ शकता. फक्त काय करा, एन एम एम एस साठी तुम्हाला त्याचा जो सिलेबस आहे तो एकदा पाहावा लागेल. तुम्हाला काय अभ्यासक्रम काय, पेपर एकची माहिती घ्यावी लागेल, पेपर दोनची माहिती घ्यावी लागेल आणि त्या त्या घटकांवर तुम्हाला काम करावं लागेल. शिष्यवृत्तीमध्ये पण तसंच आहे, पूर्ण त्याचा आपल्याला अंदाज घेऊन त्या प्रत्येक घटकाचं आकलन आपल्याला केलं पाहिजे. आता मग अभ्यास करताना पहिली गोष्ट घटक, कुठल्याही विषयाचा, मराठी असेल, गणित असेल, इंग्रजी असेल किंवा बुद्धिमत्ता असेल, हे घटक आपल्याला पक्के झाले पाहिजे. मग आपण परीक्षा दिली, पेपर सोडवलाय, सराव पेपर सोडवलाय, कुठल्या घटकावर आपल्याला मार्क कमी पडतायत, कुठल्या घटकाचे प्रश्न आपल्याला चुकतायत हे आपल्याला कळायला पाहिजे. सरांनी सांगून नाही किंवा मॅडमनी सांगून नाही तुला हे प्रश्न चुकले किंवा आई बाबांनी सांगून उपयोग नाही. मग आपल्याला अभ्यास करताना किंवा एक पेपर सोडवल्यानंतर जसं तुम्ही घरामध्ये शाळेत येण्यापूर्वी आरशासमोर उभे राहता ना, बरोबर आहे की नाही? शाळेत येण्यापूर्वी आरशात पाहता की नाही? Yes no? तसं पेपर झाल्यानंतर सुद्धा आपण आरशात पाहायचं की किती प्रश्न माझे बरोबर आहेत, किती प्रश्न माझे चुकले आणि कोणते प्रश्न चुकले आणि का चुकले. जे चुकलेले प्रश्न आहेत त्या घटकांची परत आपल्याला रिव्हिजन करायची, परत आपल्याला अभ्यास करायचा. म्हणून पहिला पॉईंट नोट करा. पहिला पॉईंट, आता नुसतं ऐकायचं नाहीये, प्रत्येक गोष्ट वही काढा, पेन काढा. यामध्ये अभ्यास करताना पहिला पॉईंट लिहा, अभ्यास करताना काय करावे. कारण बऱ्याच वेळा आपले आई वडील, पालक, आपले शिक्षक आपल्याला सांगतात की अभ्यास करा, अभ्यास करा, पण नेमका काय अभ्यास करा, काय करायचं? आणि मग मुलं काय सांगतात, नाही सरांनी दिलेली प्रश्नपत्रिका सोडवली, हे वाचलंय, हे लिहिलंय, त्याचे शब्द लिहिलेत, झाला अभ्यास, अभ्यासच नाही. असं नाहीये. तर अभ्यास काय करायचा आहे, पहिला पॉइंट, प्रत्येक घटकाचे प्रत्येक घटकाचे सूक्ष्म वाचन, आकलन, प्रत्येक घटकाचे वाचन, सूक्ष्म आकलन करणे, हा पहिला पॉइंट. दुसरा पॉइंट, प्रत्येक घटकाचे वाचन, सूक्ष्म आकलन करणे. दुसरा पॉइंट, चुकणाऱ्या घटकांवरील प्रश्न उपप्रश्न पाहणे व तो घटक पुन्हा अभ्यासणे व तो घटक पुन्हा अभ्यासणे. हा दुसरा पॉइंट. तिसरा पॉइंट तिसरा पॉइंट हा शिष्यवृत्तीसाठी अत्यंत महत्वाचा आहे आठवीसाठी, कारण आठवीचे बरेच विद्यार्थी कुठं कमी पडतात. त्यामध्ये द्विपर्यायी प्रश्न, दोन पर्यायी प्रश्न नीट पहा, कारण इथं तुम्हाला या द्विपर्यायी प्रश्नांमध्ये फसवलेलं असतं. प्रश्न सोपा असतो पण याच्यामध्ये संदिग्ध प्रश्न असतात, फसवणारे प्रश्न असतात की जे उत्तर आपलं पटकन निघतं कदाचित ते चुकीचं असू शकतं. म्हणून दोन पर्यायी प्रश्न हे नीट पहा. दोन दोन पर्याय असणारे प्रश्न, द्विपर्यायी प्रश्न म्हणतो आपण त्याला. दोन अचूक पर्याय निवडा, हे प्रश्न नीट पहा. यामध्ये बघा, यामध्ये काय असतं की एकूण पर्याय जे दिलेले आहेत आपल्याला एक, दोन, तीन आणि चार, यामध्ये दोन अचूक पर्याय निवडामध्ये असं समजूया आपण की पर्याय क्रमांक एक आणि तीन हे अचूक उत्तर आहे त्याचं, तेच रंगवणं गरजेचं असतं. इथं जर तुम्ही एक आणि दोन रंगवला चूक, एक आणि चार रंगवला चूक, दोन आणि तीन रंगवला चूक, इथं दुसरा ऑप्शनच नाहीये, तुम्हाला एक आणि तीनच रंगवावे लागतील. जर तर इथं एक बरोबर आला एक चुकला असं नाही. म्हणून शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एक मुद्दा नोट करा, चुकीला माफी नाही, चूक ही चूकच. मग माझं सॉरी सर मी चुकलो, मला असं झालं, माझं क्रम चुकला, माझं एकने ते मिस्टेक झाली, मी घाई गडबडीत रंगवलं, हे कुठलीही कारणं चालत नाहीये त्याला. म्हणून चुकीला माफी नाही, लक्षात ठेवा. शिष्यवृत्ती परीक्षा चुकीला माफी नाही. रंगवण्यापूर्वीच विचार करा की बरोबर आहे का, हेच रंगवायचंय का. गणितासाठी वेळ जादा तुम्ही राखून ठेवा, कारण आत्ता पूर्वीची स्कॉलरशिप परीक्षा आणि ही स्कॉलरशिप परीक्षा याच्यात फरक आहे. आत्ता आलेले प्रश्न हे उपयोजनात्मक प्रश्न आहेत, हे ठोकताळ्यावर आधारित प्रश्न नाही, अंदाजे उत्तर मिळणार नाही. तुम्हाला काहीतरी त्याच्यात कृतीच करावी लागेल, काहीतरी आकडेमोड करावी लागेल, मगच उत्तर निघणार आहे. असं अंदाजे उत्तर निघणार नाही. शिवाय आता पूर्वीसारखे प्रश्न येणार नाही. कोणते की सर यापेक्षा वेगळे उत्तर, पर्याय क्रमांक एक दोन तीन दिलेले, चौथा दिलाय की सांगता येत नाही, वेगळे उत्तर, असे प्रश्न असणार नाही. चारही उत्तरं तुम्हाला उत्तरच असणार आहे, म्हणजे संदिग्ध प्रश्न नाही, यापेक्षा वेगळे उत्तर येणार नाही, सांगता येत नाही, असे प्रश्न नसणार आहेत. त्यामुळं यापैकीच आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे, म्हणून परफेक्टपणा याच्यामध्ये महत्वाचा आहे. आणि आणखी एक वेळेच्या बाबतीमध्ये एकूण किती मिनिटाचा वेळ आहे तुम्हाला, त्याचं जे स्वरूप आहे पहिल्या पेपरसाठी नव्वद मिनिटे, बरोबर. आता या नव्वद मिनिटाचं तुम्ही बायफर्गेशन करायचं. बायफर्गेशन म्हणजे की पहिल्या जो पहिला भाग आहे भाषा, प्रथम भाषा, या प्रथम भाषेसाठी आपल्याला किती वेळ अपेक्षित आहे. आता इथून पुढे लक्षात ठेवायचं सर, आजपासून यांना ऐंशी मिनिटाचाच वेळ द्यायचा पेपर सोडवण्यासाठी, दहा मिनिटे कमी तुमचे, तरच तुमचा वार्षिक परीक्षेला नव्वद मिनिटामध्ये पेपर सुटतो. आम्ही आमच्या मुलांना ऐंशी मिनिटाचाच वेळ देतो पेपर सोडवताना, ऐंशी मिनिटातच का? तुमचा सराव होतो तेवढा तेवढा वेग वाढतो, गणिताच्या क्रिया करण्याचा वेग वाढतो पेपर कव्हर होण्यासाठी. आणि तुम्हाला हा अतिरिक्त वेळ, जे फायनल तुमची परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये तुम्हाला दहा मिनिटे मिळतात, तिथे तुम्हाला काही काठिण्य प्रश्नाला तुम्हाला विचार करायला तिथे वेळ मिळतो. दुसरी गोष्ट, वेळेच्या पूर्वी कुठलीही घाई गडबड न होता तुम्ही तुमचा पेपर कंप्लीट करून पालथा पेपर ठेवून बसता. या ट्रिक्सनी जा तुम्ही, तुमचा वेळ तुम्हाला नक्कीच त्यावेळेला पुरेल. नसता अनेक शाळांमधून अनेक विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर आमच्या असं लक्षात येतं की मुलं सांगतात, सर मला पुढचे प्रश्न येत होते, वेळच पुरला नाही, माझे चार राहिले, मग अंदाजे केले, मार्क गेले. इथं एक एका प्रश्नाला महत्व आहे हो. एक प्रश्न गेला म्हणजे आपले मार्क गेले, मेरिट गेलं, आपला रँक गेला. म्हणून एकही प्रश्न आपला मिस होता कामा नये, एकही प्रश्न आपला चुकता कामा नये. ओके, या पद्धतीनं जाणं म्हणजे शिष्यवृत्तीचा अभ्यास. ठीक आहे, दोन पॉईंट क्लिअर झाले. मी या परीक्षेला का बसायचं क्लिअर झालं. सगळ्याच्या मनात आता कुठली शंका राहिलेली नाही. अभ्यास कसा करायचा लक्षात आलं.